आता रोज येणार ना तुम्ही इथे? रोज येणार ना?
आवडेल ना खेळायला इथे?
इथे.
बघ, इथे खेळायला किती सारी खेळणी आहे. हे बघ, छान छान खेळणी.
ते बघ, मागे बघ, आणि मित्र पण बघा किती आहे. सगळे मित्र आहे. किती आहे बघ.
याचे एक दोन कारण आहे. एक तर मध्ये एक टोकर तलावची जी अंगणवाडी आहे तिथे व्हिजिट पण केली होती. अंगणवाडी ताई खूप चांगले वाटले. इनफॅक्ट त्यांनी एक झोळी, आमची जी प्रॉब्लेम होती डिस्ट्रिक्टमध्ये की झोळीमध्ये एक व्यवस्थित चांगली झोळी मिळत नव्हती, तर त्यांनी स्वतः ग्रामपंचायतमध्ये एक टेलरसोबत समन्वय साधून खूप सुंदर झोलीचा निर्माण केला. आणि इनफॅक्ट एक ऑब्झर्वेशन होता की ही एकमेव अंगणवाडी आहे जिथे मुले झोलीमध्ये बसून रडत नाही. तर त्यांच्यासोबत भेटून त्यांची अंगणवाडी बघून चांगलं पण वाटलं आणि मला ॲक्च्युली खूप अभिमान पण होते, आनंद पण वाटते की म्हणजे लोक असं म्हणतात की जिल्हाधिकारींनी अंगणवाडीमध्ये मुलांना टाकलं, पण ॲक्च्युली आपली अंगणवाडीच इतकी चांगली आहे की मलाच चांगलं वाटतोय की माझे मुले कुठले तरी चांगली जागेमध्ये जाते. आणि आपण प्रॉब्लेम सॉल्विंग ज्या प्रकारे प्रॉब्लेम सॉल्विंगला बघतो, म्हणजे मला वाटते की माझे मुलांना असे लोकांकडून शिकला पाहिजे की एक छोटीशी प्रॉब्लेमचं प्रॉब्लेम सॉल्विंग ही अंगणवाडी ताई जर आपली अंगणवाडीमध्ये करते तर माझ्या मुलांना पण शिकलं पाहिजे.